मला एकच खुलासा थोडासा करायचा आहे की योजना मंजूर झाल्यावर दोन वर्ष ती फाईल मातोश्री, पालकमंत्री आणि अशी फिरत होती. तर त्याच वेळेस त्यांनी जर मंजूर केली असते तर आजपर्यंत ते काम खूप पुढे गेलं असतं. आणि दुसरा विषय असा आहे की आज अडीच वर्ष सरकार असताना दावोसला दोनदा जाऊनही कुठल्याही प्रकारचा एकही अँकर प्रोजेक्ट आपल्या छत्रपती संभाजीनगरला आणला नाही. आणि आता मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्रीपदी आणि एकनाथ शिंदे साहेब पण मुख्यमंत्री असताना दोघांनी प्रयत्न करून जवळजवळ आज आठ ते दहा मोठे अँकर प्रोजेक्ट या छत्रपती संभाजीनगरमध्ये आले आणि त्याचं क्रेडिट आम्हाला मिळावं म्हणून हे मोर्चे काढून त्या उद्योजकांना कन्फ्यूज करण्याचं काम करतायत. पण मी तुम्हाला सांगतो, सहा महिन्यात शंभर टक्के पाणी या जो जॅकवेल जे आहे ते पण आज चौसष्ट टक्के आम्ही मागच्या आठवड्यातच बैठक घेतली होती आणि आता तिकडे लेबर पण वाढवले. त्या दिवशी जवळजवळ शंभरच लेबर होते, आज जवळजवळ दोनशे लेबर काम करतायत. कालच त्याचा पुन्हा एकदा मी आढावा घेतलेला आहे फोनवर सगळीकडे आणि आम्ही आता त्यांना रिक्वेस्ट केली की तीनशे करा, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पहिला टप्पा जॅकवेलचा डिसेंबरपर्यंत चालू करता येईल, ज्या माध्यमातून दोन पंप हाऊस चालू झाले तर नक्कीच पाण्याचा. आणि नव्वद लिटरची जी पाईपलाईन आहे ती पण आपण आत्ताच कराड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नऊशे त्यांची ती पण मे एंड म्हटलंय, पण जून एंडपर्यंत झालं तर जवळजवळ सत्तावीस टी एम सी पाणी आपलं वाढेल आणि जेणेकरून आपल्याला बराचसा रिलीफ मिळणार आहे. आणि म्हणजे आज तुम्हाला मी आता जसं आढावा वाचला तर फक्त एक टाक्यांचा प्रश्न पंचावन्न टक्के म्हणजे त्याच्यात पण कसं आहे की कंप्लीट झालेला विषय म्हणून आणि जॅकवेल हे दोन विषय सोडले तर बाकीचे सगळे ninety five to eighty percent काम सगळ्या म्हणजे फिल्ट्रेशन प्लांट असो, इंटरनल पाईपलाईन असो, सगळं झालेलं आहे. आणि असं असताना एक खोटं नाटं नाटक करून आज या पाण्याच्या योजनेला परत काही ना काही अडथळा आणण्याचं हे उबाठाचं सरकार करते. मी उबाठाच्या सरकारला माझी एकच चॅलेंज आहे की त्यांनी आमच्याबरोबर चर्चेला बसावं, आमच्याबरोबर चर्चा करावी. तुम्ही केलेलं काम आणि आमच्या सरकारने केलेलं काम आम्ही समोरासमोर दाखवू.
मोर्चाचा उद्योगावर परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
मोर्चा.